अधिकार असेल तो तो आमचा आहे आणि सव्वाशे वर्ष या मराठे शाहीने जे राज्य केलं ज्याला आपण म्हणतो ना आटके पार आम्ही झेंडे फडकवले आटके पार झेंडे फडकवले म्हणजे काय आजही मला असं वाटतं पाकिस्तानच्या वायवल्या का नैऋत्यला तो अटक नावाचा किल्ला आहे त्या किल्ल्यावरती भगवा ध्वज फडकला ते अटक किल्ला तो अटके पार झेंडे फडकवले आम्ही पर्यंत पोहोचले होते मराठे तो महाराष्ट्र हातबल आहे तो महाराष्ट्रांच्या समोर हात पसरतोय आम्ही भिका मागायच्या आम्हाला न्याय द्या म्हणून तुम्ही या महाराष्ट्राचे राजे तुम्ही या महाराष्ट्राचे बालक बाकीची माणसं बाहेरून आली ती तुमच्यावरती रुबाब करणार आणि आम्ही हदबल त्याने त्यांच्यासमोर बोलणार अरे नाही भाई साहेब ऐसा मत का स्वतःहून काही करायची आपल्याला गरज नाहीये पण जर अशा प्रकारे मास्क घेऊन जर समजा कोणी अंगावरती आला खेळतायचा म्हणजे खेळतायचाच त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार दुबे नावाचा कसं काय बोलला मराठी लोक पे पटक पटक के मारेंगे झाली का केस त्याच्यावरती हिंदी चॅनल वाले दाखवलं का पुढे चालवलं का काही नाही बघा कसं असतात कशा असतात ते बघा तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे दुबेला तो, दुबे तुम मुंबई में आ जाओ मुंबई के समुंदर में दुबे डूबे कर मारेंगे त्याला हिंमत होते बघा कशी तुम्ही जर काही बोललात तर त्याची राष्ट्रीय बातमी होते तुम्ही जर कुठची कुठची मराठी माणसाबद्दल काही गोष्ट बोललात ती राष्ट्रीय बातमी पण हे ज्या वेळेला बोलतात त्यावेळेला त्यांना माहिती असतं सरकार आमच्या मागे आहे सरकारच जर समजा या गोष्टी इथे लादत असेल तर या लोकांची हिंमत तर वाढणारच आहे